हॅलो नमस्कार, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज सोयाबीन राईस अगदी कुकरमध्ये 5 मिनिटांमध्ये कसा बनवायचा ते मी तुम्हाला माझ्या पद्धतीने शेअर करणार आहे. तर बघा तुम्ही इथे सोयाबीन राईस हा किती मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे. चव तर विचारू नका आणि स्मेल तर इतका सुटलेला आहे ना, तर अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये घाईच्या कामाला तुम्ही पटकन बनवून देऊ शकता मुलांना. तर बघा इथे सोयाबीन राईस किती छान असा झालेला आहे फक्त 5 मिनिटांमध्ये माझ्या पद्धतीने. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण सोयाबीन इथे घेतलेले आहे थोडेसे, ते पाण्यामध्ये भिजत घालायचे. 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच फुलून वरती येतात. इथे सोयाबीनमध्ये पाणी घालून ठेवलं. त्यानंतर आता इथे मी घेतलेले आहेत बिर्याणीचे तांदूळ. आता हे मी 2 वाटे घेणार आहे. तर 4 ते 5 जणांसाठी हा भात पुरेसा होतो. तर इथे मी बिर्याणी तांदूळ घेतले. ते तांदूळ स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे. सोयाबीन छान फुलून आलेले आहेत, तर ते आता आपण पाणी काढून कट करून घेणार आहोत. आणि इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. भिजत घालायची गरज नाही आहे. तुम्ही कांदा कोथिंबीर वगैरे चिरेपर्यंत तांदूळ पाण्यामध्ये ठेवले तरी पुरेसे आहेत. आता इथे गरम मसाला सगळी प्रिपरेशन मी करून घेतली. कांदा, टोमॅटो, तमालपत्र आणि तसेच कोथिंबीर बारीक कट करून घेतली. इथे प्रेशर कुकर मी तापायला ठेवला. कुकरमध्ये मी 1 ते 2 चमचे तेल घालत आहे. आता तेल चांगलं तापल्यानंतर, तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण जिरी मोहरी टाकायची आहे. हाफ हाफ टीस्पून टाकायची आहे. जिरी मोहरी चांगली परतल्यानंतर तमालपत्र टाकायचं आहे तेलामध्ये. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खडा मसाल्याचाही वापर करू शकता, परंतु इथे मी गरम मसाला टाकणार आहे, त्यामुळे मी खडा मसाले स्किप केलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे. टोमॅटो पण इथे मी कडक असे फ्रेश 2 घेतलेले आहेत लाल कलरचे. कांदा आणि टोमॅटो हे मी बारीक कट करून घेतलं आणि ते तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. कांदा मोठ्या साईजचा कापलाय, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बारीकही कट करू शकता. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये भात होतो सोयाबीनचा, एवढा छान टेस्टी लागतो. ते लहान मुलांना तुम्ही असं टिफिनला किंवा घरीसुद्धा तुम्ही असं ब्रेकफास्टला वगैरे बनवून देऊ शकता. हेल्दी असा सोयाबीन राईस हा खूप छान होतो. आता हे सोयाबीन छान असे बघा फुललेले आहेत पाण्यामध्ये. ते आता आपण पाणी काढून घ्यायचे, म्हणजे असे पिळून घ्यायचे आहे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे.
आणि नंतर ते आपल्याला बारीक कट करायचे आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही त्याचे तुकडे करू शकता. तर इथे मी अर्धे अर्धे कट करत आहे. सोयाबीन हे हेल्थसाठी खूप फायद्याचे आहेत. याने वजन कमी होऊन मेंटेन राहतं, हेल्दी आहेत, पुन्हा शरीराला भरपूर सारी एनर्जी येते. त्यामुळे सोयाबीनची भुर्जी, सोयाबीनची भाजी तुम्ही राईस असा बनवून देऊ शकता मुलांनासुद्धा आणि तुम्हीही खाऊ शकता. याची भाजीसुद्धा खूप छान होते. तर हे सोयाबीन तुम्ही असे 1-2-5 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि त्यानंतर फुलल्यानंतर असे बारीक कट करायचे आहेत. आता हे मी बारीक कट करून घेतले. त्यानंतर आता आपण फोडणीमध्ये छान ते परतून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याचे तुकडे करायचे आहेत. आता इथे कांदा आणि टोमॅटो छान तेलामध्ये परतलेला आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो त्याचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाल्यावरच आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी थोडेसे शेंगदाणे पण टाकलेले आहेत. शेंगदाण्याने चव खूप छान येते भाताला. आता तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये, बघा कांदा आणि टोमॅटो परतत आलेला आहे आणि तेल सुटायला लागले. आता यामध्ये मी आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही हवं तर फक्त आलं लसणाची पेस्ट टाकू शकता. इथे मी हिरवी मिरचीचाही थोडासा वापर केलेला आहे, म्हणजे भाताला टेस्ट खूप छान येते. आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर आता आपण त्यामध्ये बाकी मसालेही सुद्धा ॲड करणार आहोत. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि पाहिजे ते तुम्ही मसाले त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे व्यवस्थित अगदी नॉर्मल गॅसवर परतून घ्यायचं आहे. काही वेळेला आपण काय करतो की कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून न घेताच आपण फोडणी देतो आणि मग भाताला चव लागत नाही. तर असं हे तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित नॉर्मल गॅसवर परतून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला बाकी मसाले ॲड करायचे आहेत. तर आता याच्यामध्ये मी थोडेसे वाटाणेसुद्धा घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही भाज्या अवेलेबल असेल तशा त्यामध्ये तुम्ही कट करून टाकू शकता. फ्लावर, शिमला कुठलीही भाजी तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी वाटाणे आणि सोयाबीन टाकलेले आहेत. आता ते व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
कुठलाही पदार्थ आपण मनापासून बनवला तर तो छानच होतो, त्यामुळे अगदी मनापासून बनवायचा आहे. आता याच्यामध्ये मी गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. तर हाफ टीस्पून मी गरम मसाला एव्हरेस्टचा घेतलेला आहे. तुम्ही इथे खडा मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. तर गरम मसाला टाकलात, पुन्हा मी छान उलातणीने पूर्ण सगळं मिक्स करून घेतलं, हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घेतलेला आहे, मोठा 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे आवडीप्रमाणे. थोडासा मी इथे गोडा मसाला घेतला आहे, हाफ टीस्पून मी हळद घेतलेली आहे आणि बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे कलरसाठी आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे मसाले घातल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप छान चटपटीत असा बिर्याणी सोयाबीन राईस तयार होतो. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, बिर्याणी तांदूळ नसेल तर इंद्रायणी तांदूळसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर आता हे तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आणि ते व्यवस्थित सगळं पुन्हा परतून घ्यायचे, तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ सगळं टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून आपल्याला उलातणीने पुन्हा हलवून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये असं पूर्ण मसाले टाकल्यानंतर तांदूळसुद्धा आपल्याला छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स केल्याने काय होतं की चव एकसारखी लागते भाताला, कुठेही असं तिखट कमी तिखट किंवा मीठ असं कुठेही कमी जास्त लागत नाही. त्यामुळे असं व्यवस्थित तेलामध्ये फोडणीमध्ये भात असा हा तांदूळ परतून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर लागतनुसार पाणी घ्यायचं आहे. आता जेवढे तांदूळ त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. आता इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर मी 4 वाट्या पाणी घेत आहे. इंद्रायणी तांदूळ असेल तर थोडंसं पाणी कमी घ्यायचं आहे, म्हणजे मोकळा सुटसुटीत असा आपला भात तयार होतो. तर हा सोयाबीन भात अगदी मसाले भातापेक्षा खूप छान लागतो, चविष्ट आणि हेल्दीसुद्धा आहे. आता इथे मी लागतनुसार पाणी टाकले, म्हणजे मी 2 वाट्या तांदूळ घेतलं तर 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर इथे आपल्याला मीठ टाकायचे चवीनुसार. तर इथे मी खडा मिठाचा वापर केलेला आहे. खडा मिठाचाच मला अंदाज येतो आणि चवीला पण खूप छान चविष्ट असं बनतो, त्यामुळे मी खडा मिठाचा वापर केलेला आहे. खडा मीठ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे भात, म्हणजे कुठे कमी जास्त असं मिठाची चव लागत नाही आणि खूप चविष्ट असा भात बनतो. अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपला भात 5 मिनिटात तयार होतो.
आता यामध्ये मी घरी बनवलेलं साजूक तूप टाकत आहे. वरतून असं आपल्याला 1 ते 2 चमचे साजूक तुपाचा वापर करायचा आहे. एवढा चवदार भात बनतो ना की सगळे आवडीने खातात. आता पुन्हा मी हे मिक्स करून घेतलं आणि आता झाकण लावून एक 3 शिट्ट्या घेणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये भात हा परफेक्ट होतो आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस ऑफ करायचा आहे. आता कुकर थंड झाला आहे, आपण बघूया आपला सोयाबीन राईस कसा झालेला आहे. वाव, स्मेल तर एवढा छान सुटलाय ना, तर अगदी मोकळा झालेला आहे बघा. तर आता आपल्याला असा हा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे असे सोयाबीन, शेंगदाणे वगैरे सगळे एकसारखे मिक्स होतात आणि सगळ्यांना असं एकसारखं असं भात द्यायला बरा पडतो. त्यामुळे मग असं पूर्ण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पहिला आणि नंतर आपल्याला ताटात वाढायचं आहे. तर बघा तुम्ही भात बघू शकता, सोयाबीन भात किती छान असा मोकळा झालेला आहे आणि स्मेल तर एवढा छान सुटलेला आहे ना, चव तर विचारूच नका. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.